GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या या मागणीबाबत अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. कोणती ती बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपले यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, लोकसभा निवडणुकांच्या मध्ये खासदारकीची माळ गळ्यात पडल्यानंतर सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सभागृहात पहिलाच प्रश्न जुन्या पेन्शन, ओल्ड पेन्शन संदर्भानं विचारलेला होता. निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याची मागणी सातत्यानं केली जात आहे. या संदर्भानं सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं आंदोलनही उभारलं होतं. त्यावेळी राज्य सरकार याबाबत काम करत असून निश्चित मार्ग काढू असं राज्य सरकारनं कळवलेलं आहे. मात्र अद्यापही राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ मिळत नाही, तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचाही तीच मागणी आहे. त्याच अनुषंगानं खासदार प्रणिती शिंदेने जुनी पेन्शन योजनेसंदर्भात संसदेत प्रश्न विचारला, पण केंद्र सरकारनं स्पष्ट शब्दात नकार दिल्यानं कोट्यवधी कर्मचाऱ्यांची निराशा झालेली आहे. जुन्या पेन्शनसाठी लढा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ही निराशाजनक बातमी आहे, कारण जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सरकारचा कोणताही विचार नाही असं स्पष्ट शब्दात केंद्र सरकारनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रश्नावर दिलेल्या लेखी उत्तरात म्हटलेलं आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकारला प्रश्न विचारलेला होता. राज्य व केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरकारची काही योजना आहे का, असा प्रश्न प्रणिती शिंदे यांनी संसद सभागृहात उपस्थितीदरम्यान विचारलेला होता. मात्र या संदर्भातील प्रश्नावर सरकारनं दिलेल्या उत्तरानं कोट्यवधी सरकारी कर्मचाऱ्यांची निराशा होणार आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा कोणताच विचार नसल्याचं असं स्पष्ट उत्तर केंद्र सरकारनं दिलेलं आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून जुन्या पेन्शन योजनेबाबत आक्रमक असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांची घोर निराशा झालेली आहे. आता सरकारी कर्मचारी पुन्हा आंदोलनाचा किंवा संपाचा मार्ग अवलंबतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जुनी पेन्शन लागू करण्यासाठी सरकारी कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून आग्रही आहेत. या कर्मचाऱ्यांच्या संघटनाकडून सातत्यानं सरकारकडे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली जात होती. आता विरोधी पक्षातील नेत्यांनी कर्मचाऱ्यांच्या या मागणीला पाठिंबा दर्शवत संसद सभागृहात हा प्रश्न उपस्थित केला. खासदार प्रणिती शिंदेंनी उपस्थित केलेल्या या प्रश्नावर सरकारनं लेखी उत्तर दिलेलं असून जुनी पेन्शन लागू करण्याचा कुठलाच विचार नसल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांसाठी ही अतिशय धक्कादायक बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपल्याला काय वाटतं, जुनी पेन्शन योजना सरकार लागू करेल का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.